नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, 8888555525 आणि रवी तौर, 9022952215.
कदीम जालना पोलिसांनी कुंटणखान्यावर धाड टाकत वेश्या व्यवसाय करणाऱ्या 4 महिलांना ताब्यात घेतलंय. संजयनगर परिसरात एका घरात हा अवैध कुंटणखाना सुरू होता.
कदीम पोलिसांनी जुना जालना परिसरातील संजयनगर येथे सुरू असलेल्या कुंटणखान्यावर धाड टाकली. या प्रकरणी कुंटणखाना चालवणाऱ्या एका आंटीसह 4 महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. संजयनगर भागातील एक महिला स्वतःच्या घरात कुंटणखाना चालवित असल्याची माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला. येथे एक डमी ग्राहक पाठवून मंगळवारी रात्री उशिरा ही कारवाई केली. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी पोलिसांनी घराची झडती घेतली असता घरात रोख रक्कम आढळून आली. पोलिसांनी मंगळवारी रात्री केलेल्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
तसेच पोलिसांचे आभार मानलेत. पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, किशोर वंदे मोरे यांच्यासह पोलीस हवालदार सदा राठोड, महिला हवालदार प्रतिभा पंडुरे, पाईकराव, रेखा वाघमारे, बाबा गायकवाड, कैलास चेके, तराळ चव्हाण आदींनी केली आहे.
कुटणखान्यावर आपण छापा वगैरे टाकला आहे आपल्या पथकाने, काय कारवाई नेमकी?
बरोबर आहे. संजयनगर येथील एक महिला तिच्या घरामध्ये कुंटणखाना चालवित आहे अशी आम्हाला माहिती दिनांक 24/12/2024 रोजी दुपारी 1600 वाजताच्या सुमारास मिळाली होती. त्यावरून आम्ही सापळ्याचं आयोजन केलं होतं. त्यात API, WAPI, महिला API जे आहेत गायकवाड मॅडम, पोलीस स्टेशन सदर यांना बोलवून घेतलं आणि माझे सहकारी अधिकारी PSI Nagare Saheb, PSI Maske Saheb, PSI one way आणि माझा स्टाफ, महिला स्टाफ अशांनी सापळ्याचं आयोजन केलं होतं. त्या दरम्यान आम्ही दोन पंचांना बोलवून घेतलं. त्यानंतर एक डमी गिऱ्हाईक पाठवलं त्या ठिकाणी, संजयनगरच्या ठिकाणी, आणि त्या तिथल्या जे मालकीण आहे त्या मालकिनीला ते डमी गिऱ्हाईक प्रत्यक्ष भेटलं आणि त्यांनी ठरवल्याप्रमाणे त्यांना दोन महिला तिथं हजर असल्यापैकी एक महिला त्यांनी उपलब्ध करून दिली. तसं त्या डमी गिऱ्हाईकाने आम्हाला कळवल्यावरून आम्ही लागलीच सापळा आमचा यशस्वी झाला. आम्ही तिथं रेड केली तर तिथे कुंटणखाना चालविणाऱ्या महिला व्यतिरिक्त इतर दोन महिला शहरात राहणाऱ्या ह्याही मिळून आल्या. त्यांना आम्ही त्याबाबत विचारलं आणि त्यांनी पण सांगितलं की बाबा आम्ही देहविक्री करण्यासाठी इथे ह्या बाईने आम्हाला बोलवते आणि आम्ही येतो आणि त्याच्यामध्ये ती 1000 रुपये घेते, आम्हाला 400 रुपये देते, असं आम्ही त्यांचे स्टेटमेंट पण घेतले आणि रीतसर त्याच्यात गुन्हा दाखल केला आहे. जी घरमालकीण आहे किंवा जी कुंटणखाना चालवते महिला, त्या महिलेला आम्ही अटक केलेलं आहे. प्रोसिजर पूर्ण झालेलं आहे आणि गुन्हा पण दाखल केलेला आहे.
काही लोक खोट्या पत्रकार परिषद घेऊन निधी आणल्याचं सांगत असतात असं म्हणत आमदार अर्जुन खोतकर यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना नाव न घेता टोला लगावलाय. जालन्यात विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी हा टोला लगावला आहे.
जालना शहर महानगरपालिका अंतर्गत 67 कोटी रुपयांचा विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते झालं. यावेळी अर्जुन खोतकर यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता त्यांना टोला लगावलाय. काही खोट्या खोट्या पत्रकार परिषदा घेतात आणि सांगतात की मी 100 कोटी निधी मंजूर केला, मात्र यांचं आता काही राहिलंच नाही, तर निधी आणला कुठून, असा टोला खोतकरांनी कैलास गोरंट्याल यांना नाव न घेता लगावलाय. शिवाय काही लोक फुकटचं श्रेय घेण्याचा देखील प्रयत्न करू लागले, असंही अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय.
श्रेय घ्यायचा प्रयत्न करू लागले. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण माझ्यावरती विश्वास टाकल्यानंतर या पहिल्याच टप्प्यामध्ये जवळपास आपण 68 कोटी रुपये जालना शहराच्या विविध विकास कामासाठी या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या सहकार्याने आपण हा एवढा निधी, मला असं वाटतं की राज्यामधल्या 20 दिवसामध्ये अशफाकभाई 68 कोटी रुपये आणणारा मी पहिला आमदार असेल की आपल्याला हे 68 कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झाले. आणि आपण बघताय की प्रत्यक्ष कामाला सुरुवातही झालेली, फक्त मंजूर नाही केले. काही लोक खोट्या प्रेस घेतात आणि सांगतात की मी 100 कोटी मंजूर, आणि आता काही राहिलंच नाही तर कसं काय होईल बाजारवाडी. मी प्रस्ताव दिला सोलरचा अशफाकभाई, आणि सोलरसाठी 100 रुपये हे सर्व मीडियावाल्यांनी छापून टाकलं की 100 कोटी मंजूर. कुठे झाले मंजूर? कमीत कमी खोट्या बातम्या तर छापत जाऊ नका, खोटं तर सांगत जाऊ नका. आता तो प्रस्ताव मंजुरीला आम्ही नेतोय आणि जालन्याच्या सोलरसाठी 100 कोटीपेक्षा अधिकचा निधी या ठिकाणी आणतो. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला 50 कोटी मिळतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 50 कोटी मिळतील. आपण जे काही शब्द या शहराला दिले की रोज पाणी देण्याच्या संदर्भातला, माझं वचन आहे, माझ्या जाहीरनाम्यातला शब्द आहे की नाही रोज देता आला तर एक दिवसाआड तरी पाणी या शहराला देण्याच्या संदर्भात आपण शब्द दिलेला आहे. त्यामुळे या मायमाउल्यांची मोठी अडचण पाण्याची या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला दूर करायची. या वर्षभरामध्येच 7-8 महिन्यामध्ये आपल्याला पाण्यावरचं काम या ठिकाणी पाहायला मिळेल. मी बैठका घ्यायला सुरुवात केली.
जालना जिल्ह्यात आज अनेक ठिकाणी तुरळक पाऊस पडलाय, तर 27 आणि 28 तारखेला हवामान खात्याने जालना जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला आहे. गारपीट, वीज आणि वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यामुळे नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन आपत्ती व्यवस्थापन विभागाने केलं आहे.
मुंबईतील कुलाबा येथील प्रादेशिक हवामान केंद्राकडून आज जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर 27 आणि 28 तारखेला जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला असून गारपीट, वीज आणि वाऱ्यासह जोरदार पाऊस होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने केलंय. शिवाय आपत्कालीन मदतीसाठी जिल्हा नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असं देखील सांगण्यात आलंय.
आगामी होऊ घातलेल्या जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळी काहीही झालं तरी शिवसेनेचाच महापौर होणार असल्याचा दावा माजी मंत्री तथा शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलाय. शिवाय महापौर पदासाठी कोणतीही रस्सीखेच होणार नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांचे नाव आम्ही महापौर पदासाठी जाहीर केले, त्यामुळे रस्सीखेच व्हायला आम्ही रस्सीखेचच ठेवली नाही असंही खोतकर यांनी यावेळी स्पष्ट केलंय. बघूयात.
महापालिका निश्चितपणे लोकांना आम्ही खोटे आश्वासन देत नाहीत. आश्वासन लोकांना काम पूर्ती करून आम्ही या ठिकाणी लोकांकडे जाणार आहोत. केंद्र सरकार आमचं आहे, राज्य सरकार आमचं आहे. लोकांना आम्ही विनंती करतो की महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या आणि महानगरपालिका ताब्यात देऊन निश्चितपणे एक चांगला कारभार आमच्या हातामध्ये या ठिकाणी निश्चितपणे दिला पाहिजे. आमचे जिल्हा प्रमुख, आमचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, आमचे सर्व दादाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व संघटना आमची पूर्णतः कामाला लागलेली आहे. यावेळेस काही जरी झालं तर शिवसेनेचा महापौर होणार आहे.
हो, पहिला महापौर कोण राहणार तुमचा?
मी जाहीर केलेलं विष्णू पाचफुले, त्यात काय?
महापौर पदासाठी काही रस्सीखेच?
अजिबात नाही. आता एकदा नाव जाहीर झाल्यानंतर रसिकच कशी राहिली? जाहीर केल्यानंतर रसिकच काय राहिली? जाहीर व्हायच्या अगोदर रसिकच असती. आम्ही रस्सी ठेवलीच नाही, जाहीर जाहीर करून टाकलेलं आहे.
जालना शहरातील वक्फ बोर्डाच्या मूलभूत विषयाच्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात राज्यमंत्री दर्जा असलेले वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर गुलाम नबी काजी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांची देखील उपस्थिती होती.
महाराष्ट्र वक्फ मंडळाचे राज्यमंत्री दर्जा असलेले अध्यक्ष समीर गुलामबी काझी हे जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी जालना महानगरपालिकेची आढावा बैठक घेतली. या बैठकीच्या अनुषंगाने वक्फ प्रॉपर्टीचा उपयोग लोकोपयोगी व्हावा, वक्फ कायद्याच्या तरतुदीप्रमाणे कामकाज कसे करता येईल आणि त्याचा फायदा जनतेला किंवा वक्फ बोर्डला कसा देता येईल, त्याचबरोबर जालना शहरातील स्थानिक विषयाच्या अनुषंगाने महावीर मंगल कार्यालय, मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृह, श्यामप्रसाद मुखर्जी गार्डन, हातवनचा विषय, त्याचबरोबर जालना शहरातील भाग्यनगरचा विषय अशा सर्व 4-5 मुद्द्यांवरही आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीला महाराष्ट्र वक्फ मंडळ राज्य मंत्री दर्जा असलेले अध्यक्ष समीर गुलामबी काझी, जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, जालन्याचे SDM Harkal, महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, जालना तहसीलदार छाया पवार, उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, विष्णू पाचफुले, फिरोज लाला, भाऊसाहेब घुगे, शेख नजीर, निखिल पगारे, जाफर खान आदीच महानगरपालिकेतील अधिकारी, अभियंता, कर्मचारी वर्ग आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
घेण्यात आले, काय आढावा घेतला?
2-3 विषय वक्फ बोर्डाकडे पेंडिंग होते महानगरपालिकेचे. त्यामध्ये थोडीशी स्पष्टता यावी म्हणून माननीय चेअरमन, माननीय नामदार आमचे मित्र अध्यक्ष समीर काजी यांना या ठिकाणी आम्ही बोलवलं होतं. ते आलेत आणि 2-3 गोष्टी म्हणजे एक तर महावीर मंगल कार्यालय असेल, मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृह असेल, श्यामाप्रसाद मुखर्जी गार्डन असेल, हातवांचा विषय असेल आणि भाग्यनगरचा एक विषय होता. या 4-5 विषयाला धरून या बैठकीचं आयोजन केलं होतं. मास्टर फुलंब्रीकरच्या संदर्भामध्ये आम्हाला प्लॅनिंग करायचं, त्या संदर्भामध्ये वक्फ बोर्डाने NOC त्या ठिकाणी त्यांचं काही म्हणणं नाही असं त्यांचं म्हणणं आलं. परंतु श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानावर कोर्टाचा स्टे आहे, त्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर मुंबईला विधी विभागाची ते त्या राय घेणार आहेत.
त्यांचं म्हणणं घेणार आहेत आणि विधी विभागाचं म्हणणं आल्यानंतर त्या श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानावरती निश्चितपणे पुढं जाता येईल. हे 2-3 विषय जे महत्त्वाचे होते, एक तर माननीय आयुक्तांनी फिल्टर बेडचा विषय त्या ठिकाणी मांडला होता. त्या भागात राहणारे लोक वक्फच्या नावाखाली तिथं राहतात आणि जागा सोडत नाहीत. तर आज माननीय चेअरमन साहेबांनी क्लिअर केलं की ती जागा वक्फ बोर्डाची नाही, ती जागा महानगरपालिकेच्या मालकीची आहे आणि महानगर रेकॉर्डवर सुद्धा ती महानगरपालिकेच्या मालकीची आहे. त्यामुळं त्यांनी त्या संदर्भामध्ये कोर्टात गेल्यामुळं ते कोर्टामध्ये आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडतील. भाग्यनगरच्या भागामध्ये एक छोटासा पॅच आहे, त्या पॅचवर गार्डन करावा असा प्रकारचा प्रस्ताव माननीय आयुक्तांचा होता. त्याही संदर्भामध्ये चेअरमन साहेबांनी NOC दिलेली आहे आणि हे 4-5 विषय हे मार्गी लागलेले आहेत.
काय सांगाल सर आज?
सर्वप्रथम मी माननीय आमदार अर्जुनजी खोतकर साहेब आणि माझे नेते यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी एक चांगली सुरुवात केली. वक्फ प्रॉपर्टीचा उपयोग लोकोपयोगी वक्फ कायद्यातील तरतुदीप्रमाणे कसा करता येईल आणि त्याचा फायदा जनतेला किंवा वक्फ बोर्डाला कसा देता येईल याबाबत एक सुरुवात जी केली, सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आजच्या बैठकीमध्ये जे काही विषय चर्चेले गेले ते विस्तृत असे आमदार साहेबांनी सांगितलेले आहेत. आणि जे काही विषय आहेत वक्फ बोर्डाच्या स्तरावरचे, आमचेही काही विषय होते वक्फ बोर्डाला अडचण येणारे, त्याच्याबद्दल पण माननीय कमिशनर साहेब आणि आमदार साहेबांनी पण आम्हाला मदत करण्याची हमी दिली आणि आमच्याकडून जे काही लोकांना उपयोग होईल त्या बाबतीत सर्वतोपरी कायद्यातील तरतुदीप्रमाणे मदत करायचं आम्ही आश्वासन दिलेले. आणि जे प्रकरण कोर्टात आहे त्या कोर्टामधून कसे विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन ते त्याच्यामध्ये बाहेर काढून ते कसं त्याला डेव्हलप करता येईल त्याबद्दलही आमची चर्चा झाली.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TNT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
महाकालेश्वर व जगद्गुरू पलसिद्ध महास्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा. श्री श्री 1008 सद्धर्म सिंहासनाधीश्वर जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी पीठ कर्नाटक आणि वेदांताचार्य शिवाचार्यरत्न सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यात विविध उपक्रमांचं आयोजन. दिनांक 25 डिसेंबर 2024 शिवदीक्षा व गुरुमंत्र संस्कार सोहळा. दिनांक 26 डिसेंबर 2024 मूर्ती प्राणप्रतिष्ठा व भव्य मिरवणूक. दिनांक 27 डिसेंबर 2024 धर्मसभा व कलशारोहण सोहळा. भव्य शिव महापुराण दररोज सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. शिवकथाकार प्रेममूर्ती जगदीशानंद शास्त्री आळंदी देवाची. स्थळ श्री पलसिद्ध सेवाश्रम, हनुमान घाटकट्टा, गोल्डन जुबली शाळेच्या मागे, जालना. गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, 15,000 स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा संपर्क क्रमांक 9317263777 किंवा 9561443777. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटीनगर, अंबड रोड, जालना.